इचलकरंजी कुंभोज सरळ बससेवा बंद, बाहुबली मार्गे बससेवा सुरू झाल्याने विद्यार्थी व प्रवाशांना भुर्दंड. कुंभोज तालुका हातकणंगले येथे एस टी महामंडळाकडून विद्यार्थी व सर्वसामान्य नागरिकाची मोठ्या प्रमाणात फसवणूक, लूट केली जात असून गेल्या अनेक वर्षापासून सुरू असणारी कुंभोज ते इचलकरंजी तसंच इचलकरंजी ते कुंभोज सरळ बससेवा एस टी महामंडळाने बंद करून ती बससेवा सध्या इचलकरंजी हातकणंगले बाहुबली मार्गे कुंभोज येथे सुरू केली आहे. परिणामी त्यामुळे विद्यार्थ्यांना इचलकरंजीहून कुंभोज येथे प्रवास करण्यासाठी जवळजवळ सातशे रुपये पाससाठी खर्च येत असून पूर्वी सरळ बससेवेसाठी सदर विद्यार्थी पास पाचशे पन्नास रुपये इतका होता. त्यामुळे विद्यार्थ्यांना महिन्याला जवळजवळ दीडशे रुपये जादा रक्कम पाससाठी भरावी लागत असून एस टी महामंडळाने सदर एस टी सुरू करत असताना सरळ इचलकरंजी हातकणंगले कुंभोजला येणारी एस टी सेवा बंद केली असून त्यामुळे विद्यार्थी व पालकातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. याबाबतीत एस टी महामंडळाने त्वरित इचलकरंजी हातकणंगले कुंभोज सरळ बससेवा सुरू करण्याची मागणी कुंभोज ग्रामस्थातून जोर धरत आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नंदिनी चव्हाण, कुंभोज.